नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील पांडुरंग बजरंग काशीद यांच्या घरी आलेलो आहे. पांडुरंग काशीद यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे आणि या निमित्तानं हरिभक्त परायण अरुण महाराज यादव यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. गुरुजींना सर्वजण दादा म्हणत होते. दादा आणि गुरुजी यांचा संगम साधून ते आदर्श जीवन जगले. दादांच्या काही आठवणी त्यांच्या सुनबाई अर्थात दहिवडी ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या सौ चैत्राली राजेंद्र काशीद या सांगत आहेत. गुरुजींच्या अर्थात दादांच्या काही आठवणी त्यांच्या सुनबाई सांगत आहेत.
दादा सगळे त्यांना दादा म्हणत होते. दादांना चार मुलं होती. प्रथम मुलीचं नाव जोशना पांडु जोशना पांडुरंग काशीद, संगीता पांडुरंग काशीद, आ आ पौर्णिमा पांडुरंग काशीद आणि राजेंद्र पांडुरंग काशीद अशी त्यांना चार मुलं होती. त्यांनी सांभाळ मुलांचा शिक्षण हे सगळं त्यांनी सांभाळून घेतलं. आमच्या ब सुनेला मुलाला त्यांनी चांगले संस्कार दिले. परत त्यांना आ आम्हाला त्यांचा आदर वाटतो, पण त्या आमच्या आता इथं नाही आहेत. आम्हाला किती जाणीव भासती, ते आम्हाला सगळं मनातनं आठवणीतनं त्यांच्याबद्दल ही वाटतं, आदर वाटतो. आता दादा नाहीत, पण मला त्याची किती आठवण येते ती माझ्या जीवालाच माहीत आहे. मी मला ग्रामपंचायत सदस्य दादांनीच केलं. दादांच्यामुळेच मला श्रेय आलं. दादांनी माझ्यासाठी प्रयत्न केलं भरपूर आणि असं केलं की चूल आणि मूल असं राहू नये आपल्या सुनेला, पण बाहेर काय चाललंय, सुख आणि दुःख सगळं मला त्यांनी सांभाळून नेलं. माझं माझं लग्न झाल्यापासून त्यांनी मला वडिलांसारखी प्रेम दिलं. मला असं केलं नाही की सासू आणि सासऱ्यांनी इतका माझा सांभाळ केला. असं माझं त्यांनी मला वडील नव्हते तरी त्यांनी मला वडिलांसारखं उभे राहिले माझ्या पाठीशी. आणि मला असं केलं नाही की त्यांनी असं सगळं सांभाळून माझी मुलगीच आहे, माझी हीच आहे, मला सून म्हणून कधी सांभाळायला नाही, मला मुलीसारखं सांभाळायला आहे त्यांनी. आणि मला सगळ्यांनी त्यांनी मला सगळं सहकार्य सांगितलं, बाबा सगळं तू असं जर केलं तर व्यवस्थित तुझं ही होईल. ते शिक्षक होते, शिक्षकांचा मी आदर राखला. मला ह्या कुटुंबात, शिक्षक कुटुंबात मला प्राधान्य व्यवस्थित मला सांभाळ झाला. आणि माझे सासरे मला खूप खूप चांगले वाटत होते. माझ्या वडिलांसारखे मला त्यांनी प्रेम दिलेलं आहे. अतिशय असं असं मला सासू आणि सासरे मिळायला माझं भाग्यच.
माझ्या सासूबाई विमल पांडुरंग काशीद त्यांच्या पत्नी, त्यांनी दादांना पत्नी पत्नी म्हणून इतकं जी त्यांनी कष्ट आणि सहकार्य केलं आणि दोघांनी एकमेकाला सांभाळून नेलं. मला आमसुनेला मुलाला सगळं व्यवस्थित त्यांनी ज्ञान दिलं. ज्ञान दिल्यावर त्यांनी तालुक रिटायर दोन हजार सातला रिटायर झाले. रिटायर झाल्यावर ते गप बसले नाहीत. ता सेवानिवृत्ती ऑफिस तयार केलं, सगळी एकी केली. एकी केल्यावर त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित सगळं त्यांच्यामुळं आज सेवानिवृत्ती ऑफिस ही सगळी शिक्षक लोक एक झाली. एक झाल्यावर त्यांनी सगळा व्यवस्थित त्या शिक्षक लोकांना सांभाळून घेऊन त्यांची कामं गरिबाची ह्याची बिनस्वार्थी कामं केलेली आहेत. तरी दादांना अजिबात स्वार्थ नव्हता. त्यांनी सगळं सांभाळून नेलं. सेवानिवृत्ती ऑफिस केलं, घरचं काम सगळं व्यवस्थित केलं. त्यांनी घरातल्यांना बी ज्ञान दिलं, बाहेरच्यांना बी ज्ञान दिलं आणि परत परत त्यांनी घर आम्हाला बांधून दिलं, मुलांना व्यवस्थित शिक्षण दिलं, मुलींना व्यवस्थित, नातवंडांचं व्यवस्थित केलं, नातवंडांना शिक नातवंडांना शिकवलं, त्यांना समजून सांगितलं. त्यांच्यावर सगळ्यांचं त्यांचा जीव सगळ्यांच्यावर होता.
पांडुरंग काशीद अर्थात दादा यांच्या आठवणी सांगताना त्यांच्या सुनबाई सौ चैत्रा चैत्राली वहिनी यांना कंठ दाटून आला. खरोखरच सासरे मिळावे तर असे मिळावेत, सासरे आणि सुनबाई, सासरे आणि सासूबाई असे एक नातं त्यांनी घट्ट निर्माण केलं होतं. आणि सुनेला सून कधी नाही तर एक मुलगी म्हणून त्यांनी सांभाळलं, एक आदर्श कुटुंब उभं केलं. दादा रिटायर झाले तरी त्या निवांत नव्हते, तर सेवानिवृत्तांच्या लोकांच्यासाठी ते कार्यरत राहिले. आणि खरोखरच आजही दादांची आठवण लोक काढतात. प्रथम पुण्यस्मरण दिन जरी होत असला तरी दादांनी जे कार्य केलेलं आहे, जी विद्यार्थी घडवलेले आहेत, ते कायम दादांची आठवण काढणार आहेत. आणि प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त दादांना Mandesh Bhushan परिवारातर्फे विनम्र अभिवादन.